नमस्कार, आपलं हरिलीला फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आता दुपारच्या चार वाजलेले आहेत. आपण पाहू शकता आता अंडी गोळा करायचा टाईम झालेला आहे. सकाळी एक वेळा अंडी गोळा केलेली आहेत, पण ती फुटतील म्हणून ती थोडी होती, सकाळची गोळा केलेली आहे. आणि आता चार वाजता परत अंडी गोळा करायचं काम चाललेलं आहे. नाहीतर या खडूक कोंबड्या झालेल्या आहेत, त्या काय काय खडूक झाल्या त्या सगळ्या फोडून टाकल्या त्या अंडी, त्याच्यामुळे या अंडी गोळा करायला लागतात. प्युअर प्युअर गावठी कोंबड्या आहेत बघा, या कशा खडूक झालेल्या आहेत. देशी अंडी आहेत ही आपली. तेवढ्या खडूक झालेली कोंबड्या तर चावत्यात हाताला, चावत्यात घ्यायला लागल्या. बघा या सगळ्या डब्यांमध्ये कोंबड्या बसलेल्या आहेत आणि अंडी गोळा करायचं काम चाललेलं आहे. कुडूक झाल्यात कोंबड्या तरी पण अंडी खायला त्या आणि चावत्यात त्या माणसाच्या हाताला. एका कोंबडी खाली किती सहा अंडी येते, सहा सहा कोंबड्या ते कुडू कोंबड्या दुसऱ्या कोंबड्यांना बसून देते नाहीत. अंडी घातली का लगेच त्यांना उठून लावते.